महाज्ञानाच्या महामानवाला, महाज्ञानाच्या महामानवाला, थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला.
आज 7 November, आजचं दिनविशेष. Dr. Babasaheb आंबेडकर यांचा शाळा प्रवेश दिन हा महाराष्ट्र शासनाने विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करण्याची घोषणा केलेली आहे. साईबाबा महाविद्यालयातही हा दिवस साजरा करण्यात आला. महाराष्ट्र शासनानं 7 November हा दिवस 27 ऑक्टोबर 2017 रोजी निर्णय घेऊन राज्यभर विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. उच्च दर्जाची विद्वत्ता आणि महाज्ञानी असणारे बाबासाहेब आंबेडकर स्वतःला आजन्म विद्यार्थी मानत होते. नोव्हेंबर 1900 साली आंबेडकरांनी सातारा शहरातील राजवाडा चौकात गव्हर्नमेंट हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला होता. हायस्कूल अशा नावानं ते आता ओळखलं जातं. 1904 पर्यंत ते या ठिकाणी चौथी इयत्तेपर्यंत शिकले. रजिस्टरमध्ये 1914 क्रमांकांसमोर या बालभिवाची स्वाक्षरी आहे. हा ऐतिहासिक दस्तऐवज शाळेनं आजही राखून ठेवलेला आहे. 3 सालापासून पत्रकार अरुण जावळे हे शाळा प्रवेश दिनाचं आयोजन करत आलेले आहेत. या दिनाला विद्यार्थी दिवस म्हणून घोषित करण्याची मागणी त्यांनी महाराष्ट्र शासनाला अनेकदा केली आणि 2017 साली महाराष्ट्र शासनाने विद्यार्थी दिन हा घोषित केला. आंबेडकरांनी आपलं उच्च शिक्षण मुंबई विद्यापीठ, कोलंबिया विद्यापीठ, बॉन विद्यापीठ, लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स आणि ग्रेज इन या संस्थांमधून घेतलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी इसवी सन 1912 मध्ये BA, 1915 मध्ये 2 वेळा MA, 1917 मध्ये PhD आणि 1921 मध्ये MScचं शिक्षण घेतलं. इसवी सन 1922 मध्ये बार ॲट लॉ, 1923 मध्ये DSc, 52 मध्ये LLD, 1953 मध्ये डीलिट अशा पदव्या Dr. Babasaheb आंबेडकरांनी मिळवल्या आहेत. कोलंबिया विद्यापीठादरम्यान शिकतानाचा हा त्यांचा एक दुर्मिळ फोटो. पुस्तके म्हणजे ज्यांचा श्वास असे Dr. Babasaheb आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. अजिंक्यदेव गायकवाड, महाप्रक्षेपण, शिर्डी.